बातमी राजकीय वर्तुळातून सुनिल बागुल आणि मामा राजवाडे यांच्या प्रवेशाला ब्रेक लागलाय. बागुल आणि राजवाडे यांच्यावर नाशकात गंभीर गुन्हे दाखल आहेत. आजच्या प्रवेशाला का ब्रेक लागला याबाबत माहिती अस्पष्ट आहे. आज MUMBAIT भाजपाच्या पक्ष कार्यालयात पक्षप्रवेश होणार होता, मात्र या पक्षप्रवेशाला आता ब्रेक लागल्याचं पाहायला मिळतंय. सध्या राजकीय वर्तुळातून ही महत्त्वाची आणि मोठी बातमी, सुनिल बागुल आणि मामा राजवाडे यांच्या प्रवेशाला ब्रेक लागलेला आहे. बागुल आणि राजवाडे यांच्यावर नाशकात गंभीर गुन्हे दाखल आहेत. आजच्या प्रवेशाला का ब्रेक लागला याबाबत माहिती अस्पष्ट आहे. मात्र आज MUMBAIT भाजपाच्या पक्ष कार्यालयात पक्षप्रवेश होणार होता, मात्र त्याआधी ही महत्त्वाची बातमी, ताजा तपशील समोर येतोय. बागुल आणि राजवाडेंच्या पक्षप्रवेशाला ब्रेक लागलेला आहे. त्यांचा पक्षप्रवेश आज पुरता थांबवण्यात आलेला आहे. मात्र त्यानंतर पक्षप्रवेश त्यांचा होईल का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. या दोघांवर सुद्धा नाशकात गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि त्याच संदर्भात खरं तर संजय राऊत यांनी भाष्य केलं होतं, ट्विट केलं होतं. सुनिल बागुल आणि मामा राजवाडे यांच्या प्रवेशाला ब्रेक लागलाय. बागुल आणि राजवाडे यांच्यावर नाशकात गंभीर गुन्हे दाखल आहेत. आजच्या प्रवेशाला का ब्रेक लागला याबाबत माहिती अस्पष्ट आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, ही महत्त्वाची अपडेट, ताजा तपशील. बागुल आणि राजवाडे यांचा आज भाजपात पक्षप्रवेश होणार होता, मात्र त्याआधीच या पक्षप्रवेशाला ब्रेक लागलाय. यामागचं कारण स्पष्ट होत आहे का?
प्रज्ञा, अतिशय महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण आगामी महापालिका निवडणुकीच्या आधीच अनेक राजकीय घडामोडी ज्या आहेत ते नाशिकमध्ये घडताना आपल्याला बघायला मिळतोय. आज सुद्धा ठाकरे गटाचे उपनेते सुनिल बागुल आणि महानगर प्रमुख मामा राजवाडे हे दोघंही भाजपमध्ये जाणारे होते. अगदी काही वेळानंतर त्यांचं MUMBAIमध्ये भाजपा पक्ष कार्यालयामध्ये प्रवेश होणार होता, पण अगदी काही वेळा आधीच या संपूर्ण प्रवेशाला ब्रेक लागल्याची माहिती मिळते आहे. आता भाजपने हा प्रवेश का थांबवला याबाबत मात्र अद्याप माहिती एकूणच मिळू शकली नाही. पण मागच्या काही दिवसांपूर्वी एक गुन्हा जो आहे तो मामा राजवाडे आणि सुनिल बागुल यांच्यावरती दाखल झालेला होता आणि त्यानंतर संजय राऊत यांनी एक ट्विट केलेली होती, एकीकडे गुन्हा दाखल करायचा आणि त्याच लोकांना जे भाजपमध्ये प्रवेश द्यायचा अशा पद्धतीचं ट्विट करत संजय राऊत यांनी या संपूर्ण प्रवेशावरती टीका केलेली होती आणि त्यानंतर हे ब्रेक लागलेला आहे अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
जी जी
पण अधिकृत कारण जे आहे ते अद्याप कळू शकलेलं नाहीये. पण मामा राजवाडे आणि सुनिल बागुल यांच्या प्रवेशाला आता तरी ब्रेक लागल्याचं आपल्याला बघायला मिळतोय.
जी
आणि त्याच पद्धतीने प्रथमेश गीते यांची ठाकरे गटाच्या महानगर प्रमुखपदी निवड करण्यात आल्याचं बघायला मिळतंय.
जी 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 किरण, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.